महानगरपालिकेच्या कोट्यवधी रुपयांच्या जागा अतिक्रमणच्या विळख्यात सापडल्या असून अतिक्रमणच्या पाडापाडी आधी मार्किंग करण्याचे पत्र नगररचना विभागाला प्राप्त झालं असून मार्किंग झाल्यानंतरच अतिक्रमण हटाव विभागाकडून कारवाई केली जाणार आहे आणि यासाठी आता नगररचना विभाग शहरात पाहणी देखील करणार आहे. महानगरपालिकेच्या कोट्यवधी रुपये किमतीच्या जागा अतिक्रमणच्या विळख्यात सापडल्या आहेत. या जागा अतिक्रमणमुक्त करण्याचा निर्णय प्रशासनाने घेतला आहे आणि त्यासाठी नगररचना विभागाला पत्र देण्यात आले असून अतिक्रमण हटवण्यापूर्वी या जागांचे मार्किंग करण्याचे या पत्रामध्ये नमूद करण्यात आले आहे. मार्किंग झाल्यानंतर अतिक्रमण हटाव विभागातर्फे कारवाई सुरू केली जाईल. शहरात महानगरपालिकेच्या मालकीच्या शेकडो जागा आहेत. त्यामध्ये आरक्षण, सोसायट्यांमधील खुल्या जागा, मैदाने आदी जागांचा समावेश आहे. यातील अनेक जागांवरती महानगरपालिकेचा ताबा असला तरी PR कार्डवरती महानगरपालिकेची आणि त्यासोबतच अनेक जागांचा महानगरपालिकेने मोबदला दिलेला आहे, पण प्रत्यक्षात जागा संबंधितांच्याच ताब्यात आहेत. काही जागांवरती अतिक्रमणे आहेत आणि त्यामुळे मालमत्ता विभागाने अशा जागेंवरील अतिक्रमणे हटवण्यासाठी अतिक्रमण हटाव विभागाला पत्र दिलं आहे. अतिक्रमण हटाव विभागाने कारवाईची तयारी केली असून त्यापूर्वी नगररचना विभागाने अशा जागांचे मार्किंग करून द्यावे असे पत्र नगररचना विभागाला देण्यात आले आहे.